Another day passed and I can't find a way out. Another day passed and I
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण डाळिंबागेमध्ये गुटी बांधत आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि आपली ही हिरवीगार झाडे, आपली ही व्हरायटी भगवा आहे, याच्यावर आपण डाळिंबाचे रोपे बांधत आहेत. हे बघा, झाडाच्या पानाची कॅनोपी आणि तेजगी बघा, किती हेल्दी पान आहे. तेलमुक्त अशी आपली डाळिंबाची रोपं आहेत. आपण स्वतः डाळिंब पिकवतो पण आणि डाळिंबाचे रोपे विकतो पण. पहिले आपली 50,000 डाळिंबाची रोपे बांधली होती, ते आपली रोपे संपूर्ण बुक झाले आहेत. आणि यातून परत आपण फिरसे 50,000 डाळिंबाचे रोपे तयार करत आहेत, यानी की गुटी बांधायला चालू आहे. हे लेबर आलं आहे. हे बघा, अशा प्रकारे डाळिंबाचे रोप तयार होते. तुम्हाला आधी मी माझा परिचय सांगतो, यानी की मी कुठून आहे ते. लयजण शेतकरी फोन करून बोलतात, आता तुम्ही कुठून बोलता, यानी की तुम्ही कुठले गावचे आहात. मी सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा तालुका, माढा तालुक्यामध्ये मोडणी माझं गाव आहे. आणि ज्यांना कोणाला डाळिंब रोप पाहिजे त्यांनी मला अवश्य कॉल करा. स्क्रीनवरती आपला नंबर आहे. आपल्याकडं तेलमुक्त रोपे भेटतात. आपल्याकडे एकच व्हरायटी आहे, जुना भगवा. हे बघा तुम्ही. आणि आपण डाळिंब पिकवतो पण आणि डाळिंबाचे रोपे विकतो पण. असं नाही की आपण फक्त डाळिंबाचे रोपे विकतो, असं पण नाही. तुम्ही आपल्या प्लॉटवरती येऊ शकता, व्हिजिट करू शकता, आपल्या प्लॉटची पाहणी करू शकता, कशा काडी गुटी बांधल्या आहेत, तेलाची झाडं आहेत का, हे सगळी पाहणी करू शकता. काहीसुद्धा अडचण नाही. शेतकरी येतात, प्लॉटला व्हिजिट देतात, मग जाताना बुकिंग करतात. हे बघा तुम्ही, आपण फिरसे अजून 50,000 डाळिंबाचे रोपे तयार करणार आहे. गुटी बांधायचं काम चालू आहे. एक 5-7 दिवस झालं काम चालू आहे, अजून मग काम संपलेलं नाही. हे बघा तुम्ही, आपण कवळ्या काडीवर गुटी बांधत नाही. हे बघा तुम्ही, मोठी काडी घेतो आपण. कवळ्या काडीवर आपण गुटीच बांधत नाही, ते आपण उद्योगच करत नाही. हे बघा, काडी बघा तुम्ही कशी आहे. आणि आपली झाडावर अजिबात तेल नाही. तुम्ही येऊन पाहणी करू शकता, मगच बुकिंग करा, काहीच अडचण नाही. आणि आपल्याकडं बुकिंग केल्यानंतर 1 महिना रुपये भेटतात. आपली 1 जानेवारी 2026 आपली बुकिंग चालू आहे. ज्या शेतकऱ्यांना बुकिंग करायची त्यांनी मला अवश्य कॉल करा. स्क्रीनवरती आपला नंबर आहे. ह्याच्या आधी तुम्हाला तर सांगितलंच होता आपला नंबर. हे बघा तुम्ही. आणि आपण डाळिंब क्षेत्रात 2005 पासून काम करत आहे, यानी की 20 वर्ष झालं आपण डाळिंब क्षेत्रात काम करत आहे.
काय काय शेतकरी 2-2 महिने मला पेमेंट आलं आहे, यानी की बुकिंगसाठी 2-2 महिने शेतकरी थांबतात आपल्यासाठी. दादा, तुमच्या बसली रोपं द्या, काहीच अडचण नाही, आम्ही थांबतो. हा बघा आपला प्लॉट तिकडला 1100 झाडाचा प्लॉट बाग धरण्यासाठी. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघा आपल्या मालाची क्वालिटी कशी आहे. ही आपली व्हरायटी जुना भगवा आहे. आपल्याकडे 20 वर्ष झालं आपली हीच व्हरायटी आहे आपल्याकडे टिकून. आणि आपली मालाची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, ओके, बाय.